CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देऊळघाट ग्रामपंचायत मध्ये विविध विकास कामांचा धडाका, पंधराव्या वित्त आयोगाच्या निधी विकासाकरिता खर्च होणार. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असणाऱ्या मौजे देऊळघाट ग्रामपंचायतचे नेतृत्ववान सरपंच आर आर पसरते यांनी बुलढाणा पंचायत समितीचे माजी सभापती अब्दुल रज्जाक उर्फ बबलू शेठ व माजी उपसरपंच सांडू पाटील यांचे अथक प्रयत्नातून पंधराव्या वित्त आयोगाच्या निधी ओढून आणून गावातील विकास कामांसाठी खर्च करण्याबाबतची कारवाई सुरू केली आहे. त्या निधी अंतर्गत देऊळघाट येथील टिपू सुलतान चौक, वार्ड क्रमांक चार, इस्माईल किराणा मोमिनपुरापर्यंत सिमेंट रस्ता, टिपू सुलतान चौक ते जामा मस्जिद पर्यंत सिमेंट रस्ता, जामा मस्जिद ते कुरेशी मोहल्ला सिमेंट रोड, चांदतारा मोहल्ला ते पूर्ण सय्यद मोहल्ला येथे पेवर ब्लॉक, संत रोहिदास नगर वार्ड क्रमांक दोन मध्ये पेवर ब्लॉक बसवणे, धनगर मोहल्ला वार्ड क्रमांक सहा परिसरात पेवर ब्लॉक बसवणे, वार्ड क्रमांक पाच नारायण पाटील यांच्या घरापासून पांडुरंग भमराड परिसरात पेवर ब्लॉक बसवणे यासह इतर परिसरात विविध विकास कामे होणार आहेत. या निधीमधूनच गावातील जिल्हा परिषद हायस्कूलसह प्रायमरी मुले, इतर शाळांना डेस्क बेंच व थंड पाण्याचे आरो मशीन आणि विविध शैक्षणिक साहित्य दिले जाणार असून शेतकऱ्यांना प्रति एकी एक किलो तूर बियाणे वाटप करण्यात येणार आहे. तसेच देवगड गावाला लवकरच जलजीवन मिशन अंतर्गत मासरूळ येथील पद्मावती धरणावरून पिण्यासाठी पाण्याची पिण्यासाठी व्यवस्था करण्यात येणार असल्याने गावकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. या निधी अंतर्गत महिला सबलीकरणासाठी गावातील महिला बचत गटांना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी साहित्य वाटप केले जाणार आहे. त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणलेले दिसले आहे. या सर्वोत्तम विकास कामांसाठी प्रयत्न करणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच व इतर पदाधिकारी तसेच माजी उपसभापती बबलू शेठ व माजी उपसरपंच सांडू पाटील यांची ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात प्रशंसा केला जात आहे.